व्हायरल व्हिडिओ, मंगळसूत्र बांधताना नववधूचा सुटला संयम, नवरदेव लागला लाजू अन् वऱ्हाडी मंडळ लागलं हसू. त्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर लग्न समारंभाचा हंगाम सुरू झाला आहे. विवाह सोहळ्यातील धमाल, मज्जा, मस्तीचे रील सोशल मीडियावरती अनेक खूप व्हायरल होऊ लागले आहेत. तर नवरी मुलगी डान्स करताना स्टेजवरती येते आणि तर कधीकधी मुलाचे मित्र तर मुलांना क्रॉक करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. तर असाच एक लग्न सोहळ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ज्यात नवदाम्पत्य वागणुकीवर नेमके नेटकरी भडकलेले आहेत. तर नवरदेव नवरीच्या पाहून नेटकरी टीकात्मक प्रतिक्रिया करू लागलेले आहेत. लग्न मंडपात विधी सुरू असताना दिसल्याचे वधूवरांचे कुटुंबीय, नातेवाईक मंडपात बसलेले आहेत. अशातच नववधूने असे काही केले ज्यामुळे वराला लाजू लागलेले. वधू माळा घालत असताना तिच्याकडे वधू वराच्या गालात चुंबन घेतलेले आपणास.